हाय फ्रेंड, कशा आहात सगळे? मस्त ना? मी पण खूप मस्त आहे. तुमचं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग समजला असेल, यात्रेचा दुसरा दिवस तो स्पेशलच असतो. तर आज आम्ही बनवतो यात्रेचं मटण. आणि मटण म्हटलं तर चूल चूल पाहिजे. चुलीशिवाय असं सुंदर असं मटण बनतच नाही. आणि चूल फुंकायची कोणी, मला तर फुंकायला अजिबात आवडत नाही आणि चूल हा प्रकारच आवडत नाही. पण मटण बनवायचं म्हटलं ना तर चुलीवरचं बनवायला पण आवडतं आणि खायला पण आवडतं. तर आज आम्ही चुलीवरच मटण बनवतो आहे. आणि ॲक्च्युली पावसामुळे आमचं जे शेड होतं चुलीचं ते उडून गेलं होतं आणि त्याच्यामुळं आम्ही चूल अशीच ठेवली होती उन्हात, त्यामुळे आमचा कारभार उन्हातच चालला होता. मस्तपैकी कांदा वगैरे चिरून घेतला, चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतला आणि आता त्यात हळद बीळ टाकून मटण वाफलायला टाकणार आहे. तर आजचा मेनू होता आमचा मटण आणि चिकन बिर्याणीचा. तर आम्ही काही जास्त लोकं बोलवली नव्हती, बाबू लहान असल्यामुळं आम्हाला जास्त काही मोठी यात्रा करायची नव्हती, कारण करणारे लोक कमी आहेत आणि हेल्प पण खूप लागते यात्रेत, गोंधळ पण खूप होऊन जातो. त्यामुळे आम्ही कमीच लोकांना इन्व्हाइट केलं होतं, म्हणजे घरगुती. तर आमची आता काकडी वगैरे घेऊन आलेले आणि यात्रेत कितीही साहित्य आणलं तर थोडं थोडं कमीच पडतं, जे लागेल ते मधून अधून आणावंच लागतं. तर आता मटण मस्तपैकी वाफलायला टाकले आणि जिथं जिथं आम्ही व्लॉग बनवले तिथे ॲड केलेत आणि जे जे नाहीच व्हिडिओ बनवलं त्या त्या ठिकाणी आम्ही सगळे कामात होतो आणि व्हिडिओ घ्यायला कोणाला वेळ नव्हता, असं झालं होतं.
आता मटण मस्तपैकी वाफायला ठेवले. वाफलं की भांडी पहिले साफ करून घेणं महत्त्वाचं आहे, कारण मला जास्त भांडी करायला अजिबात आवडत नाही.
तर आता मस्तपैकी चुलीवर मी मटण वाफलायला ठेवले. आता छान त्याच्यावर झाकण वगैरे ठेवून मस्त असं वाफलून देणार आहे. जास्त कमी वेळात जास्तीत जास्त कसं काम होईल हे मी बघत असते. आणि बघा, आमच्या बाबूला भेटाय खूप सारे त्याचे फ्रेंड्स आले. लहान बाळ असलं की लहान बाळाकडे सगळेजण येतातच तसंच. तर मी आता हे वजरी साफ करून घेते. तर मला ते आवडतच नाही घालायला, पण घरच्यांना वाया घालवलेलं काय आवडत नाही. सो चला ते साफ वगैरे करून घेऊया. तर आमच्या आंटींचा इकडे स्वयंपाक चाललेला आहे. आंटी म्हणजे सासूबाईच आहेत. आणि लगेच आम्ही ते काम झाल्यानंतर ना मस्त असा मसाला भाजून घ्यायला भाजायला सुरुवात केली. तर आमची गुड्डी मसाला भाजते आणि मग तो लगेच बारीक करून घेते, कारण की आम्ही दोघीच आहे कामासाठी. आणि आमचं मटणाचा पूर्ण मसाला जर तयार करून झाल्यानंतर पुन्हा एकदा तेलात मस्तपैकी आम्ही भाजून घेतला आहे, जेणेकरून मसाल्याला तेल सुटेपर्यंत मी तो मसाला भाजून घेते. आणि असा छान असा त्याचा स्मेल पण यावा लागतो. इकडं आळणी तयारच आहे, त्यात मसाला टाकून घेते जितका लागेल तेवढा आणि लागेल तसं मग मसाला ॲड करत घेते.
आणि मस्तपैकी ॲड फोडणी देऊन घेते.
आणि खूप छान असं मटण दिसतंय.
हे मटणाचं जेवण वगैरे असेल तर बाहेरचे लोक जेवायला येतात ना, मग असं वाटतं ते आपलं बिघडायला नको, खूप व्यवस्थित व्हावं. आणि मग मी हातात घेतलेलं काम माझं मलाच पूर्ण करायला आवडतं. कसं आहे ना, एखाद्या कामात दुसऱ्या कोणी लुडबुड केली ना तर ते बिघडण्याची खूप सारी शक्यता आणि जेणेकरून मला माझं काम बिघडलेलं अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळं मी तेच करते. थोडासा रशाला पाणी कमी पडलं होतं तर मस्तपैकी मी पातेलं धुवून वगैरे घेऊन त्यात पाणी गरम करणार आहे. पहिली गोष्ट, मला कुठलंच भांडं बिनधुता वापरायला आवडत नाही, त्यामुळं मला पाण्याची जास्त गरज लागते आणि पाणी नसेल तर ते मला काही जमत नाही. प्रत्येक गोष्ट वॉश केल्याशिवाय जमतच नाही. त्याच्यामुळं चला आता मस्तपैकी पाणी गरम करून घेऊ आणि रशात ओतून घेऊ. त्यानंतर मी करणार आहे बिर्याणी. तर मी बिर्याणीसाठी चिकन पण एका साईडला वाफलायला घालणार आहे. आणि आमच्या आंटी बघा चोरून चोरून कशा खात आहेत आईस्क्रीम. माझं बाळ लहान आहे म्हणून मला दाखवून खात आहेत, मी खाणार नाही, पण मी काय न खाता राहत नाही खाल्ल्याशिवाय. आईस्क्रीम मला खूप आवडतं. आणि चिकनसाठी मी पहिल्यांदा चिकन बिर्याणीसाठी वाफलून घेणार आहे, कारण की पटकन होऊन जाते बिर्याणी आणि चिकन लवकर शिजतं, मसाला फास्ट असं शिजत नाही. त्याच्यामुळं पहिल्यांदा मी चिकन फ्राय करून घेणार आणि नंतर बिर्याणीचा मसाला करणार. ॲक्च्युली बिर्याणीचा मसाला करतानाचा व्हिडिओ मी जास्त काही घेतला नाही, कारण की आम्ही दोघी पण कामात होतो आणि आमचा व्हिडिओ घेणारा तिसरा व्यक्ती घरात नव्हतं. त्याच्यामुळं चला आता आपण बिर्याणी पण बनवून घेऊया. आता बिर्याणीनंतर डायरेक्ट जेवतानाचाच व्लॉग येईल. आणि आजचा पण व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे ते नक्की कमेंट करून सांगा. शेवट बिर्याणीचं जे पातेलं होतं, लेअर दिलेलं, ते घ्यायचं राहिलं होतं.